महावितरणच्या गलथान कारभाराविरोधात गांधीगिरी. उपकार्यकारी अभियंता यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून वीज ग्राहकांचा अनोखा निषेध. देवळाली प्रवरा Mahavitaran उपविभागीय कार्यालयाच्या उदासीन कारभारामुळे वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे वीज ग्राहकांचे उपकरणं जळाली असून वीज ग्राहकांचं नुकसान होत असताना रात्री अपरात्री कधीही वीज पुरवठा खंडित होत असल्यानं वीज पुरवठा सुरळीत चालू करण्यासाठी निवेदन देण्यासाठी वीज ग्राहक Mahavitaran कार्यालयात गेले असता उपकार्यकारी अभियंता शैलेंद्र बारगे यांच्यासह कार्यालयात एकही अधिकारी उपस्थित नसल्यानं वीज ग्राहकांनी उपकार्यकारी अभियंता यांच्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी केली. उपकार्यकारी अभियंता देवळाली प्रवरा विभाग यांना त्या कार्यालयातील कनिष्ठ कर्मचाऱ्याकडे श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र लांडगे यांच्या नेतृत्वाखाली वीज ग्राहकांच्या वतीनं निवेदन दिले. दिवस व रात्रीच्या वेळी अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असून याकडे Mahavitaran अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करत असल्यानं वीज ग्राहकांना त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्यानं अनेक वीज ग्राहकांचं वीज उपकरणे जळाली आहेत, त्याचा वीज ग्राहकांना भुर्दंड सहन करावा लागतोय. देवळाली प्रवरासह राहुरी कारखाना परिसरात अनेक दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू असून परिसरात वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यानं वीज ग्राहकांचे अतोनात हाल होत आहेत. Mahavitaran व वीज वितरण कंपनीचे अनेक भागात लक्ष नसल्यानं नागरिकांचे त्यामुळे हाल होत आहेत. तरी वेळोवेळी खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्व जबाबदारी Mahavitaran कंपनीवर राहील, असा इशारा यावेळी निवेदनामार्फत वीज ग्राहकांच्या वतीनं देण्यात आला. दरम्यान कार्यालयीन वेळेत उपकार्यकारी अधिकारी शैलेंद्र बागरे हे कार्यालयात उपस्थित नसल्यानं वीज ग्राहकांनी त्यांच्या खुर्चीला हार घालून निषेध करण्यात आला. वीज ग्राहकांच्या वतीनं कनिष्ठ कर्मचाऱ्याकडे निवेदन देऊन Mahavitaran अधिकाऱ्याचा निषेध करण्यात आला. यावेळी श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र लांडगे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, दत्ता गागरे, श्यामकांत खडके, तैनूरभाई पठाण, अरुण पठारे, राजू शेख, सुरेश काळे, भास्कर कोळसे, सुनील संचेती आदींसह वीज ग्राहक उपस्थित होते.
तुमच्यावर गुन्हा दाखल झाला.
हो, वीज मंडळाच्या देवळाली प्रवरा उपकार्यकारी अभियंता
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता यांना आम्ही देवळाली प्रवरा शहरासह राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून विजेचा खेळखंडोबा चालवला आहे. यामुळे अनेक वयोवृद्ध असतील, मुलांच्या शिक्षणाचं नुकसान झालंय. अनेक वयोवृद्ध लोकांना हाल अपेष्टा सहन करावं लागतात. आरोग्य सुद्धा त्यामुळे धोक्यात आलंय. लाईट गेल्यामुळे काय त्रास होतो हे वीज ग्राहकालाच माहीत आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचं महावितरणचं कार्यक्षेत्र जे आहे त्यामध्ये ते अकार्यक्षम पद्धतीने काम करत असल्याने त्यांना आम्ही या ठिकाणी सर्व वीज ग्राहकाच्या वतीने आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करून आम्ही या ठिकाणी त्यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे. त्यांना आम्ही कोणी अधिकारी या ठिकाणी उपलब्ध झाले नाही, परंतु आम्ही सांगितलं, त्यांना तंबी दिली, जर तुम्ही सुरळीत जर झाला नाही तर तुम्ही अकार्यक्षम ठरून तुम्हाला आम्ही या ठिकाणी चले जावची घोषणा आम्ही देत आहोत. तुमच्यापेक्षा मुळाप्रवरा वीज संस्थेचा कारभार हा कितीतरी पटीने चांगलाच होता, म्हणून आम्ही तुमचा तीव्र शब्दामध्ये पुन्हा निषेध करतो आणि आम्ही या ठिकाणी सर्व वीज ग्राहकांच्या वतीने त्यांना आत्ताच नुकतेच आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यांचा जर या निवेदन देऊन जर त्यांनी त्यांचा कार्यभार जर लवकर सुधारला नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन लवकर ठरवणार आहोत. धन्यवाद.